गॅसवरती मी पॅन ठेवलेली आहे. पॅनमध्ये मी टाकले दोन चमचे तेल आणि मी आता कुठली भाजी बनवत आहे ते तुम्हाला कळेलच पुढे बघितल्यानंतर. तेल गरम झाल्यानंतर आठ दहा टाकली कढीपत्त्याची पानं, अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरा. आणि ऑलमोस्ट ज्या भाज्या असतात रेग्युलर त्यांची रेसिपी सेमच असते नाही का. लसणाच्या पाकळ्या टाकल्या सात आठ, हिरव्या मिरच्या टाकल्या कट करून, पण प्रत्येकाची पद्धती थोडी वेगळी असते. आता प्रतीकला लाल तिखट टाकलेल्या कोबीची भाजी आवडते. हे बघा, मी सांगितलं मी कोबीची भाजी बनवते. हळद टाकली हाफ टीस्पून आणि प्रशांतजींना मात्र कोबीची भाजी हिरवी मिरची घातलेलीच आवडते. आणि हो, दोन तीन मैत्रिणी बोलल्या तुम्ही खूप तिखट खाता, चांगलं नाही, बरोबर आहे, पण आता सवय झाली, कमी थोडं जरी तिखट कमी असलं तर चव देत नाही पदार्थ. तर ठीक आहे, आता काय करणार, चवीनुसार मीठ टाकलं. मीठ, कोबीचा कांदा कट करून घेतला. आणि कोबीची भाजी बऱ्यापैकी लोकांना आवडत नसेल, पण मला तुम्हाला सांगायला आवडेल की कोबीच्या भाजीचे आपल्या शरीराला खूप सगळे फायदे. पहिले म्हणजे तर कोबीमध्ये खूप सगळं असतं ते पाणी, आणि कोबीने आपले केस आणि आपली स्किन यांना बराच फायदा होतो. त्याचा स्टडी देखील माझा झालेला आहे, पण मी आता इथे शॉर्टकटमध्येच तुम्हाला सांगते की कोबी ही खूप छान आहे आपल्या ऑल ओव्हर शरीरासाठी. तर मी झाकण ठेवून वाफेवरच कोबी शिजवणार आहे. कोबी काय वाफेवरच शिजून जातो. म मध्ये एकदा मी झाकण काढलं आणि कोबी असा हलवून दिला. झाकण ठेवलं की कसं त्याला पाणी सुटतं आणि त्या पाण्यामध्ये तो शिजून जातो. कोबीची भाजी देखील अनेक वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. फ्रेश कट केलेली कोथिंबीर मी इथे टाकली. हिरवी मिरची घालून थोडासा अंगसा रसून रसा धरून सुद्धा ही भाजी केली जाते, पण मी अशा पद्धतीची केली आहे. तर इथे माझी भाजी बनवून तयार आहे, खूप छान लागते. इथे हे बघा, मी इथे माझ्याकडे फ्लॅक्सीड जरा पडलेले होते, तर मी तव्यावर थोडेसे भाजून घेऊ म्हटलं. आणि आपण प्रत्येकाने जेवण झाल्यानंतर आपण जशी बडीशोप खातो ना, तसं फ्लॅक्सीड देखील खाल्लं पाहिजे. आता ॲक्च्युली या विषयांवर एक सेपरेट सेपरेट विषय विषय बनवू शकता, व्हिडिओ बनवू शकता. हॅलो एव्हरीवन, आपल्या सुपरमॉम या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत. आणि आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे या गोष्टीची की आपल्या आजूबाजू काय चाललंय, आपल्या शहरात काय चाललंय, आपल्या राज्यात काय चाललंय, आपल्या देशात काय चाललंय, ह्या सगळ्या गोष्टीचं नॉलेज आपण ठेवणं खूप गरजेचं आहे. ही गोष्ट जितकी सत्य आहे तितकीच सत्य ही देखील आहे. सिस्टर शिवानी सांगतात, ब्रह्मकुमारीच तुम्हाला सगळ्यांना माहिती असेलच की आपण जेव्हाही बातम्या बघतो तो खूप सगळ्या बातम्या निगेटिव्ह असतात. निगेटिव्ह गोष्टी बघू नये, शक्यतो माणसाने पॉझिटिव्ह राहावं आणि पॉझिटिव्ह राहण्यासाठी पॉझिटिव्ह गोष्टी ऐकाव्या, पॉझिटिव्ह गोष्टी बोलाव्या, पॉझिटिव्ह गोष्टी बघाव्या, राईट? आपल्याला नॉलेज असणंही तितकंच गरजेचं आहे. आमच्याकडे एबीपी माझा हा चॅनल चालतो, कारण प्रशांतजींना राजकारण फार आवडतं. ते काका वगैरे पहिल्यापासून होते. प्रशांतजी त्यांच्या यंग एजमध्ये शिवसेनेचे मोठे कार्यकर्ते होते. मी त्यांच्या लाईफमध्ये नव्हते तेव्हा, पहिल्या सोनाली ताई होत्या. बरेच पराक्रम गाजवले त्यांनी आधी. तर त्यांना बातम्यांमध्ये फार इंटरेस्ट असतो, तर ते बातम्या लावतात जेव्हाही त्यांना थोडाफार वेळ मिळतो ते बातम्या. काल जेव्हा न्यूज बघितल्या, अयोध्येचं जे चित्र बघितलं म्हणजे फार वाईट वाटलं. आता हे बघा, संपूर्ण जगामध्ये सगळ्यांनाच खूप आनंद झालाय. सगळ्यांसाठीच अभिमानाची, प्राऊडची गोष्ट आहे की प्रभू श्रीरामांचे राम मंदिर उभारण्यात आले. प्रत्येकाला प्रत्येकाला वाटतं की केव्हा मी जाऊन प्रभू श्रीरामांचे दर्शन घेईल. मी सुद्धा प्रशांतजींना विचारलं बावीस तारखेच्या आधीच की आपण जाऊ शकतो का, तर ते बोलले आता एवढं लगेच नाही शक्य. तर सगळ्यांना प्रभूंचं दर्शन घ्यायचं असेल, त्यांना आपल्या डोळ्यांमध्ये असं त्यांचं ते सुंदर रूप समावून घ्यायचं असेल, त्याच्या त्यासाठी जाण्यासाठी सगळेच जण उत्सुक असणार आहे, त्याच्यात काही डाऊट नाही. पण इतकी प्रचंड गर्दी, इतकी प्रचंड गर्दी की लोटालोट वगैरे थोड्याफार लोकांना लागलं देखील, तर असं नाही व्हायला पाहिजे. प्रशांतजी तर आमच्या असे आहे, तुम्हाला सांगते मी, त्यांना गर्दीच्या ठिकाणी बिलकुल जायला आवडत नाही. म्हणजे एक दोन वेळेस असं घडलंय, मला त्या गोष्टीचं खूप वाईट वाटलं होतं. आम्ही एकदा नवरात्रीमध्ये सप्तशृंगी मातेच्या दर्शनाला गेलो होतो. I think तिसरी की चौथी माळ होती आणि तिथे ना वरपर्यंत एरवी कसं आपण आपल्या प्रायव्हेट कार, आपल्या स्वतःच्या गाड्या वरपर्यंत नेऊ शकतो, तर ते खूप खालीच आपल्या गाड्या ठेवाव्या लागत होत्या आणि तिथून वर जाण्याची बसने वर जाण्याची व्यवस्था केली होती. आणि बसमध्ये ज्या पद्धतीने लोक बसत होते, प्रशांतजी बोलले नाही, देवी मंदिर सोडून कुठेच जाणार नाही, आपण नंतर दर्शनाला पुन्हा येऊ. आणि मला खूप वाईट वाटत होतं, मला डायरेक्ट रडायला येत होतं की इथपर्यंत येऊन देवीचं दर्शन न घेता आपण परत जायचं. पण प्रशांतजींनी गर्दी बघून मला परत घेऊन आले आणि दसरा वगैरे झाल्यावर आम्ही लगेच गेलो देवीच्या दर्शनाला. असंच एकदा भीमाशंकरला सुद्धा घडलेलं आहे, पण तिथे जायचं राहिलंय, आत्ता तुम्हाला सांगताना मला आठवण आली. असंच एकदा आम्ही महाशिवरात्री होती की काय होतं मला आठवत नाही, पण डेफिनेटली महाशिवरात्रीच असणार आहे, भीमाशंकरला गेलो होतो दर्शनाला. तर तिथे पण इतकी प्रचंड गर्दी, इतकी प्रचंड म्हणजे विचार सोडून, आणि ती लोटालोट, कोंबाकोंब, दाटादाटी असते ना, तेव्हा सुद्धा प्रशांतजी परत घेऊन आले की ते बोलले नाही, देव कुठेच जात नाही, आपण नंतर पुन्हा येऊ दर्शनाला. प्रत्येकाला भगवंताचं दर्शन घ्यायचंय मान्य आहे, पण थोडंसं सब्र ठेवा ना, सब्र का फल मिठा होत आहे. माहिती आपल्याला ह्या क्षणाची खूप वाट बघावी लागली. सगळ्यांच्या भावना आपण समजून घेतल्या पाहिजे, पण असं नाही व्हायला पाहिजे. दैवस्थानी वयस्कर लोक असतात, अपंग असतात, हँडिकॅप लोक असतात. ते बातम्यांना चित्र बघून तर मला भीती वाटली, बापरे म्हटलं असं नाही व्हायला पाहिजे नाही का. आणि काय मग उगाच मग पॉलिटिक्स म्हटलं, राजकारण म्हटलं का मग विरोधक लोक मी तर काय कुठल्याच पक्षाला सपोर्ट करत नाही. हो, मोदीजींचं काम मला खूप आवडतं, नो डाऊट. आणि आता तर त्यात अजून भरीत भर पडली ही खूप मोठी. राजकारणी लोक म्हटले का एकमेकावर शिंतोडे उडवण्यासाठी ते एनी टाइम तलवारी हत्यारं घेऊन तयारच असतात. मग त्यांना फक्त निमित्तच पाहिजे असतं असं काही घटनांचं. तर तसं नाही व्हायला पाहिजे. तर प्रचंड गर्दी होती. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे बघा, हे तुम्ही ओळखलंच असेल, मी मागच्या वेळेस तुमच्याबरोबर शेअर केलं होतं. माझ्या देव्हाऱ्याखालचा जो टेबल आहे त्याला मी हे ब्लिस स्टिकर लावलं होतं आणि त्या टेबलची रूपरेषाच बदलून गेली. इवन तुम्ही प्रतीक करीनाची एंट्री झाली होती तो जर व्हिडिओ बघितला असेल असेल प्रतीक येताच बोलला, अरे हा टेबल नवीन घेतला का? म्हणजे त्यांना थोड्या वेळासाठी असं वाटलं की तो नवीन घेतलाय का बॉ टेबल, म्हणजे इतकं छान त्या टेबलचं लुक होऊन गेलं. तर मी हा परत मागवला आहे, तो कशासाठी मागवला आहे ते मी तुम्हाला दाखवते आता. तर हे बघा, हे आमचं कपाट पूर्वीपासून आहे, तुम्हाला माहितीच आहे. ते माझ्या कपड्यांसाठी सेपरेट घेतलं होतं. आणि हे जे कपाट आहे याच्या ह्या बाजूला सनमायका नाहीये. त्याच्या मागचं कारण सांगते. पुढे सनमायका आहे, त्याच्या त्या बाजूलाही सनमायका आहे, ह्या बाजूलाही सनमाईक आहे, पण त्या बाजूला नाहीये. तर हे जे कपाट आहे ना, हे आम्ही बनवून घेतलेलं कपाट आहे. आणि ते कुठलं टीक वूड म्हणता ना, जे की खूप छान असतं, साग की साग आणि टीक वूड एकच की नाही ते नाही माहिती मला. तर हे बनवून घेतले होते दोन. का असं एवढ्याशा सनमाईकने काय फरक पडत होता आता ते प्रशांतजींनाच माहिती. दोन बनवले होते तर त्यांनी मग ते कमी पडलं की काय मला ती काही हिस्ट्री माहित नाही. तर मग दोन्ही कपाटांच्या एक एक बाजूला, जसं याला इथे सनमाईक नाही तसं दुसऱ्या कपाटाला नाहीये. आणि मग आम्ही ठेवताना काय एकाच रूम मध्ये दोन्ही ठेवायचो आणि जिकडे सनमाईक नाही ती बाजू अशी जॉईन करून ठेवायचो, म्हणजे ती झाकली जायची. तर जेव्हा आम्ही इकडे शिफ्ट केलं, प्रशांतजी मला बोलले हे कपाट याच्यासारखंच अजून एक दुसरं जे आहे ते बहिणीच्या मुलाच्या फ्लॅटवर पाठवलं. तर प्रशांतजींचं म्हणणं असं होतं ते कपाट, हे कपाट आणि तो मोठा टेबल माझ्या ठाण्याच्या घरात किचनमध्ये असायचा बघा, आता आमच्या बेडरूममध्ये. ते मला बोलले ह्या वस्तू तू एक तर कोणाला तरी विकून टाक म्हणा किंवा नसेल कसं गिराईक मिळत तर तू वर्कशॉपवर ठेवून दे. पण या वस्तू, या तीन वस्तू खूप म्हणजे खूप हेवी आहे, खूप भारी आहे, चांगल्या क्वालिटी, आता टीक वूडच्या बनवलेल्या आहे. आणि बरेच वर्ष झाले, I think आम्ही नाशिकला गेल्यानंतर म्हणजे बारा तेरा वर्ष झाले. तर हे कपाट इतके जड आहे, यांना उचलायला चार पाच लोक लागतात, इतकं जड आहे. इव्हन तो टेबल सुद्धा. पण माझा नव्हता जीव झाला. आम्ही जे घर सोडलं ना त्या घरामध्ये जी फॅमिली राहायला आली ना त्यांनी स्वतः स्वतःहून टेबलबद्दल विचारलं होतं की तो टेबल तुम म्हणजे त्यांना आधी वाटलं की घरातल्यांचाच आहे बुवा असं, कारण किचनमध्येच होता तो. मग आम्ही सांगितलं की नाही नाही तो आमचा आहे. तर ते बोलले की तुम्हाला द्यायचा असेल तर आम्ही घ्यायला तयार आहे. पण माझी नाही इच्छा झाली, खरं सांगते, आपण एवढा संसारामध्ये जीव घालतो तर माझी नाही इच्छा झाली. मी प्रतीकच्या रूमचं सामान तर काय बहिणीच्या मुलाकडेच पाठवलं, बाकी हे घेऊन आले. तर मग माझ्या डोक्यात आलं की हा जो लुक आहे ना, या, हा, हे जे आहे ना याला आपण ते ब्लिस स्टिकर लावून देऊ. त्याच्यासाठी मी ते मागवले. आता ते मी याला इथे लावून देते, म्हणजे हे छान दिसेल जरा याचा लुक.
तर हे ब्लीच स्टिकर लावलं ना खूप सोपं आहे, म्हणजे फक्त त्याचा आतला तो पेपर काढायचा. मग मी काय केलं, थोडासा एक इंच पेपर असा काढून घेतला आणि असं तो वरती चांगलं स्टिक केलं प्रेस करून. आणि मग अल्लाद बघा मी मधला पेपर ओढते जस्ट खाली आणि लगेच असं प्रेस करते, त्याच्यावर दाब देते. फक्त ते प्रेस करताना ना मध्ये अशी हवा नको जायला, बबल असं फोड फोड सारखं नको व्हायला व म्हणून मग मी ते लगेच ओढल्याबरोबर वरती प्लेन हाताने असं त्याला प्रेस करून देते, जेणेकरून मध्ये बबल फॉर्मेशन नाही व्हावं आणि असे काय म्हणतात त्याला गोळे गोळे वगैरे दिसायला नको, म्हणून मग मी लगेच थोडासा आतला पेपर ओढून हाताने प्रेस करून ते छान असं लावून देत होते. तर खूप छान आहे हा पेपर. आता तुम्ही तर बघितलं, मी जसं तुम्हाला सांगितलं की देव्हाऱ्याखालचा टेबलला लावलं त्यावेळेस मला तो टेबल पूर्ण करायला दोन रोल लागले होते. आणि जसं की एक रोल आहे एकशे साठ की एकशे सहासष्ट रुपयात, तर दोन तीनशे रुपयात जर आपल्या घरातल्या एखाद्या वस्तूला डायरेक्ट नवीन रूप मिळत असेल तर मग का नाही, नाही का? खूपदा आपल्या घरातल्या अशा लाकडी ज्या वस्तू असतात त्या थोड्याशा वापरल्या की मग त्या जुन्या वाटायला लागतात आणि मग आपल्याला असं वाटतं की नाही का नवीन लुक हवा असतो, की आपले हेच प्रयत्न असतात जेणेकरून की आपलं घर खूप छान दिसावं, आपल्या घरातली प्रत्येक वस्तू खूप छान दिसावी आणि त्याच दृष्टीने आपण सगळ्या बायका प्रयत्न करत असतो. तर हे कपाट इथं ठेवल्यापासून मला ते खूप विचित्र वाटत होतं. ॲक्च्युली ह्या बेडरूमचा काही म्हणजे काहीच उपयोग नाही आहे लिटरली. फक्त आता थोडा पट्टा कट करून लावावा लागेल. एका एकशे सहासष्ट रुपये, वन सिक्स्टी सिक्स रुपीज, म्हणजे काहीच नाही ना. आपल्या घरातील एखादं जुना पुराणा फर्निचर, मग ते बेड असेल, दिवाण असेल, कपाट असेल, टेबल असेल, आपण त्याची रूपरेषा बदलवू शकतो, तर का नाही. तर किती छान दिसतंय. पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला दाखवते. हे बघा आता एवढा पट्टा झाला, तिकड इकडे नाही लावलं कारण मग दरवाजा उघडल्यावर ते इकडे वेगळं लावेल मी कट करून उरल्यावर, तेवढा पट्टा लावायचा बाकी आहे. आता तो कट करून मी लावते. हे बघा किती छान दिसतं, फरक दिसतोय ना तो लुक आणि ह्या लुकमध्ये किती फरक दिसतोय, किती छान दिसतं बघा. या कपाटावर ना आमचा ए सी आणलेले आहे ना काढून, ते ए सी ठेवलेले आहे ॲक्च्युली. तर हे बघा इथे माझं संपूर्ण लावून झालं आणि वाटत सुद्धा नाहीये की साईडला असं वेगळा एक कट करून असं लावलंय. एकदम इव्हन लुक दिसतो इथून सार इथून तिथून. खूप छान म्हणजे खूप छान. मला स्वतःला हे स्टिकर खूप आवडलंय, प्रचंड मस्त दिसतं. आणि आज मी मॅट घेऊन चालली आहे कारण की आजपासून आमच्या सोसायटीमध्ये कोणी आहे त्यांनी फ्री योगा सेशन ठेवलेले आहे. तर मी जसं सांगते नेहमी फुकटच्या गोष्टींची लोकांना किंमत नसते. I hope की आठ दहा तरी लेडीज आल्या तर बरे होईल. बघू आता, मी तर चालले. आणि तिथे गेल्यानंतर मला कळलं की ब्रह्मकुमारीचं सेशन होतं, आधी मला कल्पना नव्हती. तर ह्या ज्या दिदी होत्या त्यांनी मोस्टली तेलुगूमध्येच त्या बोलल्या, थोडंफार जे इंग्लिश बोलल्या ते मला कळलं.
पण खूप छान सांगितलं त्यांनी, खूप म्हणजे खूप छान सांगितलं. आणि सेशन नंतर मी त्यांना सांगितलंही, मी म्हटलं, "I don't understand Telugu, but जे पण तुम्ही इंग्लिशमध्ये बोलला ते मला कळलं" म्हटलं. तर त्या बोलल्या की इंग्लिशमध्ये पण आपण सेशन ठेवू. तर छान वाटलं बघून. वीस पंचवीस मेंबर आलेले आहेत, दोन तीनच जेंट्स आहेत, बाकी लेडीज आहे. तर खूप छान वाटलं सेशन मला जॉईन करून. आणि कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. Thank you.